माऊली रामकृष्ण हरी. अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग. माऊलीने ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेला हा अध्याय ज्ञानेश्वरीच्या पूर्वार्धातील अतिशय गोड असा हा अध्याय. या अध्यायामध्ये माऊलीने श्रोत्यांना अवधान कसे द्यावे, म्हणजे कोणत्या गोष्टीकडे कसं लक्ष द्यावं आणि लक्षपूर्वक चिंतन कसं करावं, देवाचं ध्यान कसं करावं, हे महत्त्व या अध्यायात सांगितलेलं आहे. आणि श्रोत्यांना विनंती केलेली आहे की श्रोते किती श्रेष्ठ आहेत आणि श्रोत्याने श्रवण भक्तीने देवाशी कसं सख्यत्व साधता येतं, नम्रता अंगी कशी असावी याबद्दल माऊली या अध्यायात सांगतात. त्याचबरोबर आपल्या मनातील भावना, मनातील इच्छा, कल्पना किंवा अतिशय महत्त्वाची जिव्हाळ्याची गोष्ट आपण कोणाला सांगावी हे सुद्धा माऊलीने अध्यायात सांगितलेलं आहे. देव सर्वत्र आहे, परंतु अहंतेमुळे, अहंकारामुळे देव आपल्याला दिसत नाही. जसं गाईच्या स्तनामध्ये दूध आहे, पण गोचिडाला ते दिसत नाही बरं. कमळाचा कंद पाण्यात असतो बरं, पण पाण्यात राहणाऱ्या बेडकाला तो घेता येत नाही. देव तसा जवळ असूनही बऱ्याच जणाला देवाचं अस्तित्व कळत नाही. देवाचं स्वरूप, देवाचं अस्तित्व जाणण्यासाठी आपल्याला श्रद्धेने, भक्तीने देवाला जाणलं पाहिजे, ओळखलं पाहिजे. भगवंत सांगतात, या सृष्टीची निर्मिती करणाराही मीच आहे, सृष्टीचा विनाश करणाराही मीच आहे आणि सृष्टीची पुनर्निर्मिती करणाराही मीच आहे. मी आदिमाया शक्तीच्या आधारे या सृष्टीची निर्मिती करतो, पण इथे कर्मामध्ये मी नसतो बरं, तर मी फक्त साक्षीभूत असतो. ज्याप्रमाणे बीजापासून वृक्ष होतं, फांद्या वाढतात, पण त्या फांद्यामध्ये बीज शोधलं तर सापडेल का? अजिबात सापडणार नाही. पण त्या फांद्या बीजाशिवाय झाल्यात का? तर याचे उत्तर आहे नाही. म्हणजे वृक्षाची निर्मिती करणारा देव आहे, बीजापासूनच वृक्ष आहे, पण फांद्यामध्ये, पानामध्ये बीज दिसून येत नाही, पण बीजाशिवाय ते होणंही शक्य नाही. तसं सृष्टीची निर्मिती करणारा हा देवच आहे, भगवंत इथे सांगतात. देव देवाचे कर्मात असून नसणे यालाच म्हटलेले आहे. याचबरोबर साधू कसे असावेत, साधू म्हणावं तरी कोणाला, याचीही व्याख्या या अध्यायात माऊली करतात.
नामाचं महत्त्व, नाम महिमा किती श्रेष्ठ आहे, नामामुळे आपण अशक्य ते गोष्ट कशी शक्य करू शकतो, हे सुद्धा भगवंताने या अध्यायामध्ये अर्जुनाला सांगितलेलं आहे. सृष्टीचा चाल चालवणारा, करता करविता, मरणारा मारणारा, सृष्टीचा चालवणारा हा देव आणि देवच आहे. आणि हा जर देव कळून घ्यायचा असेल तर देवाला अनन्य भावे शरण जावं लागतं. जगाच्या उत्पत्तीचं कारण देव आहे. ओंकाराचं बीज श्रीकृष्णच आहे आणि ओंकाराच्या आधी अंती मधी साडेतीन मातृकामध्ये देवच ओतप्रोत भरलेला आहे. हे जाणून घेण्यासाठी संतांना शरण जाऊन आपण तो जाणला पाहिजे, त्याचं ज्ञान आपल्याला झालं पाहिजे, कारण ज्ञानाशिवाय आपल्याला देव कळणार नाही. हा भाव ओळी क्रमांक एक ते तीनशे सहापर्यंत माऊली आपल्याला सांगतात. या खरं म्हणजे या अध्यायात आपण अनेकदा ज्या ओव्या कीर्तनात, भजनात, प्रवचनात वापरतो त्या सुंदर ओव्या ओवी क्रमांक एक ते तीनशे सहामध्ये आलेल्या आहेत. साधकांसाठी हा अध्याय म्हणजे गोड पर्वणीच आहे. रामकृष्ण हरी.